नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला न दाखव रामसीता. रावणाची लंका जाळून आला न दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. सीता माईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. सीता माईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दावला. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दावला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता.